इथे आभाळ सागराला मिठी मारतं आणि दंतकथा पंखांवर उडतात. आता दोन मित्र दाखवणार आहेत की खरी मैत्री वायफायवर नाही, तर शुद्ध मनावर चालते. ए झॅफ, पार्टीवर चालू आहे का काय? की यंदाही ढगांनी गेस्ट लिस्ट विसरली? ब्रो, ती जुनी पिशवी पुन्हा सांग, तिथं पोहे आहेत ना, नाहीतर मी तुला अनफ्रेंड करणार. पोहे अमर आहेत रे. लाटा सहन केल्या, वादळं सोसली आणि माझ्या आईचं स्वयंपाकही. हे तर काळाच्या पलीकडचं वाटतंय. तुम्ही दोघं म्हणजे आकाशातला sudama आणि समुद्रातला krishna. बस, फक्त बासरी आणि महालाची कमतरता आहे. कधी काळी एक साधा मित्र फक्त तांदूळ घेऊन गेला आणि त्याला मिळालं सोन्यानं भरलेलं मन. म्हणजे मी खरंच दिव्य आहे असं म्हणतोस? सांगितलं होतं ना ब्लू, मी स्पेशलच आहे. हो हो महाराज, आता पोहे पुढे करा, नाहीतर थेट आकाशात फेकून देईन. मैत्री दिनी लक्षात ठेवा, खऱ्या मित्राला महाल नको असतो, फक्त प्रेमानं भरलेली पिशवी आणि थोडेच पोहे पुरे.